नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भाजपा व्यापारी आघाडी व जिजाऊ फाउंडेशनचा योग दिन उत्साहात साजरा. योग ही भारताची सनातन संस्कृती आहे. ही वैभवशाली संस्कृती जपत समर्पित भावनेने जिजाऊ फाउंडेशन नागरिकांना योगासनाचे प्रशिक्षण देत सुदृढ समाज निर्मितीचे काम करत आहे. हे कार्य कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. आता गेल्या अनेक वर्षापासून केंद्र सरकार योग दिन साजरा करत या क्षेत्राला मोठे प्रोत्साहन देत आहे. त्यामुळे नित्यनेमाने योग करणाऱ्या संस्थांना योगा हॉल देण्याचे सरकारने जाहीर केले. यासाठी आपण प्रयत्नशील राहू. शहर भाजपाच्या व्यापारी आघाडीने योग दिनाचा उत्कृष्ट उपक्रम राबवला आहे, असे प्रतिपादन भाजपाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी अहिल्यानगर शहर भारतीय जनता पार्टीच्या व्यापारी आघाडी व जिजाऊ फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिनानिमित्त शास्त्रोक्त योग योगासने, ध्यान व प्रार्थना करून उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट अभय आगरकर बोलत होते. यावेळी माजी सरचिटणीस सचिन पारखी व प्रशांत मुथा, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे, संयोजक हर्षल बोरा, गोपाल वर्मा, नीरज राठोड, प्रशांत बुऱ्हाडे, सुरेश लालबागे, लक्ष्मीकांत तिवारी, रुपेश वर्मा, संजय कांगला आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
योगा दिवस जो मोदी साहेबांनी आपल्याला दिलेली ही देणगी आहे, खऱ्या अर्थानं आपली ही सनातन संस्कृती आहे आणि सनातन संस्कृती असल्या कारणामुळं मी ज्यावेळेस या ठिकाणी ताई मनीषाताई मी पाहतोय की आपण या सगळ्याचा मिलाप केलेला आहे की एक जी आपले सनातनी वृत्ती आहे किंवा आपल्या देशाची पाच हजार वर्षांची जी परंपरा आहे, या परंपरेचं प्रतिबिंब मी या ठिकाणी पाहतोय आणि या प्रतिबिंबातून आपलं मन, समाज आणि देश निर्मिती घडण्याचं काम हे आपण फार प्रकर्षानं या ठिकाणी करताय आणि महत् प्रयासानं करताय. ही खऱ्या अर्थानं या समाजाची उपलब्धी तर आहेच, परंतु आपल्या सर्वांची ही देण आहे, कारण हे प्रेरणास्थान आहे, ऊर्जास्थान आहे. आम्ही या ठिकाणी आल्यावर पाहतो, वर्षातून एकदा येतो. येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आलं की जशी तुम्हाला रोज ऊर्जा या ठिकाणी प्राप्त होती, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी एक दिवस जरी आलो तरी आम्हाला ती ऊर्जा वर्षभर पुरेशी असते.
नमस्कार. योग दिवसाच्या सर्व नगरकरांना जिजाऊ हास्य योगाकडून खूप खूप शुभेच्छा.
योग म्हणजे केवळ शारीरिक व्यायाम नव्हे, तर ती एक जीव जीवनशैली आहे. विशेषतः स्त्रियांसाठी योग अत्यंत लाभदायक आहे. आ- आजच्या आजच्या धकाधकीच्या जीवनात अ, आणि तणावपूर्व जीवनात महिलांच्या शरीराला व मनाला संतुलित ठेवण्यासाठी योग हा प्रभावी उपाय आहे. स्त्रिया विविध जबाबदाऱ्या पार पाडत असतात. घर, नोकरी, मुलांची काळजी, कुटुंबातील वृद्धांची सेवा या सर्व गोष्टी करताना स्वतः स्वतःकडे दुर्लक्ष होते. परिणामी थकवा, मानसिक ताण, अ, पाळीचा त्रास, झोपेची समस्या यासारख्या अनेक गोष्टींना त्यांना तोंड द्यावे लागते. योगाचे नियमित अ, नियमित अ, सराव योग योगाचा नियमित सराव केल्यास या त्रासापासून मुक्तता मिळते. प्राणायाममुळे श्वसनक्रिया सुधारते, मेंदूला ऑक्सिजन पुरवठा होतो आणि मन शांत होते. सूर्यनमस्कार, भुजंगासन, वज्रासन, बद्धकोणासन यासारखी योगासने मासिक पाळीचे विकार, प्रसूतीनंतरचा त्रास, लठ्ठपणा, थायरॉइड इत्यादीवर उपयुक्त असते. योगामुळे केवळ शारीरिक तंदुरुस्त अ, योग्य अ, त- तंदुरुस्त राहत नाही, तर आ- आत्मविश्वास पण अ, प- प- प्रचंड वाढतो. शरीरातील हार्मोनल समतोल राखण्यासाठी, गर्भधारणा सहज होण्यासाठी, रजोनि रजोनिवृत्तीचे त्रास कमी होण्यासाठी योगाचा खूप उपयोग होतो. स्त्रियांनी दररोज काही वेळ स्वतःसाठी द्यावा, योगाभ्यास करावा आणि मनशांतीचा अनुभव घ्यावा. कारण शारीरिक आणि मानसिक स्थिती जर योग्य राहिली तर तुम्ही तुमच्याबरोबर सर्व कुटुंबाला आनंदी ठेवू शकता. योग म्हणजे सौंदर्य, शांती आणि सामर्थ्य यांचे सूत्र. तर आज योगा दिवस अ, भाजप अ, भाजप जिल्हा शहर अ, शहर व्यापारी यांच्या आणि जिजाऊ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने खूप चांगला साजरा केला. आणि वर्षभर आम्ही तर आरोग्य सांभाळूच, पण आज योग दिवस या निमित्ताने आपणही योगाची सुरुवात करून स्वतःचे शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य सांभाळावे ही जिजाऊ फाउंडेशनकडून खूप खूप शुभेच्छा.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज एकवीस जून रोजी जो आंतरराष्ट्रीय योगा दिवस अ, साजरा होतोय, त्यामध्ये आज भारतीय जनता पक्ष व्यापारी आघाडी शहर जिल्हा अहिल्यानगर आणि जिजाऊ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने एक योगा सेशन घेण्यात आला. याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचेही मनपूर्वक आभे- आभार आणि धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.